नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या गहन आणि रहस्यमय प्रवासात. आजचा आपला विषय खूप साधा वाटतो, उंबऱ्यावर बसणे. पण मित्रांनो, यामागे अशी खोल सत्यता दडलेली आहे जी जीवनाची दिशा सुद्धा बदलू शकते. अनेकदा आपण पाहिले असेल की आजी नानी किंवा आई वडील मुलांना चौखट किंवा उंबऱ्यावर बसण्यापासून थांबवत असत. त्या वेळेला आपण ते त्यांची अंधश्रद्धा किंवा हट्टीपणा समजलो. पण जेव्हा आपण पुराण, वेद, उपनिषदम आणि आधुनिक विज्ञान यामध्ये डोकावतो, तेव्हा लक्षात येते की ही सूचना केवळ अंधश्रद्धा नाही, तर जीवनाचे अनुभवजन्य सत्य आहे. मित्रांनो, उंबरा आपल्या पूर्वजांनी केवळ लाकूड किंवा दगडाचा तुकडा मानलेला नाही, तर तो घराचा ऊर्जाद्वार मानला आहे. इथून केवळ माणसे ये जा करत नाहीत, तर इथून ऊर्जा, आशीर्वाद आणि अशुभ शक्तीही प्रवेश करतात. ह्याच कारणामुळे हा विषय महत्त्वाचा आहे, कारण एक, तो धार्मिक परंपरांशी जोडलेला आहे. दुसरे, तो आरोग्य आणि स्वच्छतेशी संबंधित आहे. तीन, तो वास्तू आणि विज्ञान या दोन्हीशी निगडित आहे. चार, आणि सर्वात महत्त्वाचे, तो जीवनातील आनंद आणि दरिद्रतेशी संबंधित आहे. उंबऱ्याचे आध्यात्मिक आणि प्रतीकात्मक महत्त्व. भारतीय संस्कृतीत घराला देवालय म्हटले गेले आहे. जसे मंदिरात प्रवेश करताना आपण सर्वात आधी द्वारपालाला वंदन करतो, तसेच घराच्या चौकटीलाही गृहद्वारपाल मानले गेले आहे. उंबरा ओलांडताना जी काही नकारात्मक शक्ती प्रवेश करू इच्छिते, ती आधी इथेच थांबते. म्हणूनच उंबऱ्याला लक्ष्मण रेषा म्हटले गेले आहे, एक अशी मर्यादा जी ओलांडल्यास अशुभ फल मिळते. मनुस्मृतीत म्हटले आहे, गृहस्य द्वारम शुद्ध्यर्थम नित्यम पूज्यम विशेषतः. अर्थात घराचे दार आणि उंबरा हे शुद्धतेसाठी सर्वात पवित्र स्थान आहे. आता प्रश्न उठतो, उंबऱ्यावर बसणे का मनाई आहे? कारण उंबऱ्यावर बसल्याने आपण स्वतः त्या ऊर्जा प्रवाहाला अडथळा आणतो. हे असेच आहे जसे मंदिराच्या दारात बसून भगवानाच्या भक्तांना रोखणे. पुराणांमध्ये उंबरा गरुड पुराणात लिहिले आहे, जो स्त्री किंवा पुरुष वारंवार उंबऱ्यावर बसतात, त्यांच्या घरात पितृदोष आणि पूर्वजांच्या आत्म्यांची अशांती वाढते. स्कंद पुराण म्हणते, द्वारे स्थिता लक्ष्मी नित्यम अतः द्वारम पूज्यते. म्हणजे लक्ष्मी स्वतः घराच्या दारावर उभी असते आणि जर आपण चौखट बसण्याचे ठिकाण केले तर लक्ष्मीचा मार्ग अवरुद्ध होतो. रामायणात जेव्हा सीतामाता लक्ष्मण रेषा ओलांडतात, तेव्हाच रावण त्यांना हरवून नेतो. ही फक्त कथा नाही, प्रतीक आहे.
की चौकट मर्यादा भंग केल्यावर जीवनात विपत्ती येते. महाभारतात द्रौपदी पांडवांना सांगते, घराचा उंबरा कधीही अपवित्र करू नका. कृष्णानेही युधिष्ठिराला सांगितले होते, उंबऱ्याचा अनादर करणाऱ्या कुटुंबावर सदैव संकट येते. स्त्रियांसाठी विशेष मनाई. स्त्रीला गृहलक्ष्मी म्हटले गेले आहे. जर तीच उंबऱ्यावर बसली तर हे असे आहे जसे लक्ष्मी स्वतः आपल्या मार्गात अडथळा आणत आहेत. म्हटले जाते की स्त्रियांच्या बसण्याने घरात संतती, सुखात अडथळा येतो. विशेषतः गर्भवती स्त्रियांसाठी चौकट बसणे निषिद्ध आहे, कारण तिथली नकारात्मक ऊर्जा गर्भातील बालावर परिणाम करू शकते. एका लोककथेनुसार राजस्थानात एक नवीन वधू रोज उंबऱ्यावर बसायची. थोड्याच वेळात तिच्या नवऱ्याला आर्थिक नुकसान झाले आणि कुटुंबावर संकट आले. जेव्हा गावच्या पुजाऱ्याने कारण सांगितले, तेव्हा त्या स्त्रीने ती सवय सोडली आणि हळूहळू सर्व ठीक झाले. वास्तुशास्त्र आणि उंबरा वास्तू सांगते की घराचे दार जीवनाचे मुख्य प्रवेशद्वार आहे. जर ते अवरुद्ध झाले तर जीवनात अडथळे येऊ लागतात. उंबरा ऊर्जा फिल्टर करण्याचे काम करतो. जसे संगणकात फायरवॉल, तसेच चौखट अदृश्य ऊर्जेचे रक्षण करते. वास्तुतज्ञ सांगतात, जर एखाद्या घरात सतत आजारपण आणि क्लेश होत असतील तर आधी उंबऱ्याची स्थिती आणि स्वच्छता पहा. वैज्ञानिक दृष्टिकोन. मित्रांनो, चौकटवर धूल, माती, बॅक्टेरिया सर्वाधिक जमा होतात. तिथे बसल्याने संसर्ग आणि ॲलर्जी होऊ शकते. दारावर सतत ये जा करणारी हवा शरीराचे तापमान बिघडवू शकते. मनोविज्ञान असेही म्हणते, चौकटवर बसणे जीवनात अस्थिरता आणि निर्णय घेण्यात अडचण आणते. आधुनिक वास्तू आणि फेंगशुई देखील हेच सांगतात, दारावर कधी बसू नका, कारण तिथेच ऊर्जेचा सर्वात वेगवान प्रवाह असतो. ज्योतिष आणि उंबरा. ज्योतिषशास्त्रानुसार उंबरा सूर्य, चंद्र आणि मंगल यांच्या ऊर्जेचा मिलनबिंदू आहे. तिथे बसल्याने शनी आणि राहू केतूचा दोष सक्रिय होतो. म्हणूनच चौकटवर बसणाऱ्यांच्या जीवनात वारंवार अडथळे येतात. लोककथा आणि वास्तविक उदाहरणे. राजस्थानात मानले जाते, उंबऱ्यावर बसणाऱ्या मुलीचे लग्न वारंवार मोडते. गुजरातमध्ये मान्यता आहे, चौकटवर बसल्याने दरिद्रतेचा देवता प्रवेश करतो. महाराष्ट्रात उंबरा तुलसी विवाह आणि दिवाळीत सजवला जातो. कर्नाटकात चौकटवर बसल्याने कुटुंबावर वाईट नजरेचा प्रभाव पडतो. बिहार आणि उत्तर प्रदेशात मान्यता आहे, उंबऱ्यावर बसल्याने अकाली मृत्यूचा योग वाढतो. उंबरा आणि ऊर्जा विज्ञान. आधुनिक ऊर्जा विज्ञान सांगते, उंबरा पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह व्हायब्रेशन चा गेटवे आहे. रेकी आणि प्राणिक हीलिंगमध्येही घराच्या चौकटीला शुद्ध करण्यासाठी एनर्जी क्लेन्झिंग केली जाते. जर उंबऱ्यावर बसले गेले तर तो ऊर्जा प्रवाह थांबतो आणि मानसिक तणाव वाढतो. काय करावे आणि काय करू नये करू नये उंबऱ्यावर बसणे. तिथे बूट चप्पल ठेवणे, कचरा किंवा घाण टाकणे आणि उंबऱ्यावर भांडण किंवा रडणे ओरडणे करणे. करावे दररोज सकाळी उंबऱ्यावर गंगाजल शिंपडणे, सणासुदीला स्वस्तिक आणि ओम चिन्ह काढणे, उंबऱ्यावर दिवा लावणे आणि मुलांना सुरुवातीपासून हे संस्कार देणे. विशेष उपाय लिंबू हिरवी मिरचीचा उपाय, आम आणि अशोक पानांचे तोरण, मंगळवार आणि शनिवारला सिंदूराने स्वस्तिक, अमावस्येला गंगाजलाने धुणे, दिवाळीत अकरा दिवे आणि शुक्रवारी हळद आणि कुंकवाने सजावट. समारोप मित्रांनो, उंबऱ्यावर बसणे केवळ एक सवय नाही, तर जीवनात अशुभता आणणारी क्रिया आहे. शास्त्र, पुराण, वास्तू आणि विज्ञान सर्व हेच सांगतात. स्त्रिया असोत किंवा मुले, सर्वांनी यापासून वाचले पाहिजे. चौकटचे आदर करा, कारण तीच घराची पहिली प्रहरी आहे. धन्यवाद.